परभणी शहरातील नवा मोंढा येथे आज गुरुवार आठ ऑगस्ट रोजी प्लॅन इंडिया तथा जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या वतीने व्यापारी दिपक जैन या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केला होता. या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या दरम्यान ट्रक चालक व मालक यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी व्यापारी दिपक जैन यांना यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी ट्रक चालक व मालक संघटनाचे बंटी डोंगरे यांनी दिपक जैन यांच्या वाढदिवस निमित्त भव्य सत्कार केला आणि या शिबिरात जिल्हा स्त्री रुग्णालयाचे संतोष समेश, समुपदेशकाचे वैशाली हाके, staff nurse Sharda Dhakhare, plan इंडियाचे doctor Shalini Kadam, centre manager Sandeep Edkeshwar, Dnyaneshwar Naikwade, Mohan Kulkarni, Savita Kamble, truck चालक व मालक संघटनाचे बंटी डोंगरे आदी उपस्थित होते. या शिबिरात ट्रक मालक व चालक यांनी तपासणीसाठी मोठी गर्दी केली होती.